सण आला पंढरीचा सोहळा जमला आषाढी वारीचा सण आला पंढरीचा सोहळा जमला आषाढी वारीचा मेळा जमला भक्तगणांचा ध्यास विटू माऊलीच्या दर्शनाचा मेळा जमला भक्तगणांचा ध्यास विटू माऊलीच्या दर्शनाचा आषाढी एकादशीच्या सर्वांना अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा वारीमध्ये जाणे सर्वांना शक्य होते असे नाही घरच्या घरी आषाढी एकादशीची विधिवत पूजा कशी करू शकता आषाढी एकादशीलाच देवशैनी एकादशी असे म्हटले जाते ही एकादशी वर्षातील चोवीस एकादशी मधील सर्वात महत्वाची एकादशी मानली जाते या दिवशी भगवान श्री हरिविष्णू चार महिन्यासाठी क्षीरसागरामध्ये शेष नागावरती झोपी जातात आपल्याकडे महाराष्ट्रात वारी वारकरी मंडळी महिनाभर आधीपासून आपल्या लाडक्या विठुरायला भेटण्यासाठी पंढरपूरकडे प्रस्थान करतात पुराण काळानुसार भगवान श्री विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे रक्षण करण्याचे वचनही दिले बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू द्वारपाल म्हणून पाताळा जातात हा काळ आषाढी एकादशी पासून ते कार्तिकी एकादशीचा मानला जातो भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराजात जातात आणि कार्तिकी एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे आषाढी एकादशीची तिथी सतरा जुलैला असणार आहे हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी सोळा जुलैला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल उदय तिथीनुसार आषाढी थी एकादशीची ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल तसेच या दिवशी पूजा कशी करावी त्याचबरोबर पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे कोणते शुभयोग तयार होत आहेत त्याचबरोबर आषाढी एकादशीचे महत्त्व काय आहे आषाढी एकादशीचे व्रत किंवा पारायण सोड कधी सोडायचे आहे म्हणजे आषाढी एकादशीचे व्रत कधी सोडायचं आहे या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते बुधवार दिनांक सतरा जुलैला देवशैनी म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासूनच पूजा करता येईल तर या दिवशी स्नान वगैरे करून मंदिराची सर्वात प्रथम स्वच्छता करावी आपलं देवघर स्वच्छ करून घ्यावं घरच्या घरी आषाढी एकादशीची अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी हे आपण यापुढे पाहूयात तर त्यासाठी सर्वात प्रथम काय काय साहित्य लागतं ते, ते पाहूया तरी ते एक निरंजन घ्यायचं आहे तसेच पंचामृत लागणार आहे थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत हळदी कुंकू घ्यायचं आहे तसेच नैवेद्यामध्ये तुम्ही काही बनवलं असेल गोड तर ते घेऊ शकता तसेच गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे तसेच तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती घ्या नसेल तर सर्वांच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते तर ती तुम्ही घेऊ शकता पाण्याने एक कलश भरून घ्यायचा आहे धूप अगरबत्ती कापूर हे सर्व घ्यायचं आहे तसेच गुळखोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा घ्यायचा आहे अभिषेक घालण्यासाठी असे काही पात्र लागणार आहेत ते सुद्धा घ्यायचे आहेत नैवेद्यासाठी फळं घ्यायचे आहेत आणि आरतीसाठी आपल्याला इथे कापूर अगरबत्ती धूप हे सर्व घ्यायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचे या दिवशी फुले आणि तुळशीपत्र हे लागतं तर ते आपण आदल्या दिवशी तोडून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे विश्ल रुक्मिणीच्या मूर्तीचा फोटो असेल तर तो तुम्ही घेऊ शकता तर अशी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ पाण्याने पुसून घ्या त्यानंतर त्यावरती एक चौरंग ठेवा चौरंगावरती पिवळे वस्त्र अंतरून घ्या आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करूयात सर्वात प्रथम कोणतीही पूजा करण्यात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे तर थोडं अक्षदांचं आसन देऊन आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया सर्वात प्रथम दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुले हे सर्व वाहून घेऊया त्यानंतर आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीचा जो काही फोटो आहे तो सुद्धा तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवून तो ठेवून घ्यायचा आहे त्यानंतर आपण सर्वात प्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची आहे म्हणजे गणपती बाप्पांना सर्वात प्रथम अभिषेक करून घेऊया गणपती बाप्पांना सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत पाण्याने चंदन मिश्रित हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता अभिषेक करताना मंत्रसुद्धा म्हणायचं आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम करू मे देव सर्व कार्ये सर्वदा असं म्हणून तुम्ही गणपतीवरती अभिषेक पूर्ण करून घ्यायचा आहे त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाहीत कारण या दिवशी तुळशी देवी श्रीहरिविष्णूंसाठी उपवास करते त्यामुळे त्यांच्या पूजेसाठी या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने लागतील तर ती आदल्या दिवशीच तुम्ही तोडून ठेवा आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीची पाने तोडू नका तर अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे गणपती बाप्पांना हळदी कुंकू फुलं अक्षदा जानवं वस्त्रमाळ हे सर्व तुमच्याकडे असेल ते सर्व अर्पण करायचं आहे तर माझ्याकडे जे काही आहे ते मी इथे अर्पण करत आहे गणपती बाप्पांना जानवं घालून घ्यायचं आहे वस्त्रमाळ घालून घ्यायचे आहे फुलं व्हायचे आहेत तसेच नैवेद्य गुळखुबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे धूपदीप दाखवायचा आहे आणि मनोभावे गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे त्यानंतर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत तर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता तर ही पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता किंवा अशी वेगळी मांडली तरी सुद्धा चालेल बाळकृष्णाच्या मूर्तीवरती सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत तुम्ही चंदन मिश्रित पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता तर अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे अभिषेक करत असताना तुम्ही थोडीशी फुलं वाहू शकता गंगाजल मिश्रित पाण्याने अभिषेक करू शकता तसंच चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करू शकता तुम्हाला जी जी सेवा तुम्हाला या दिवशी करता येईल ती ती सेवा तुम्ही या दिवशी करू शकता तरी ते मी पाण्याने पंचामृताने अभिषेक केलेला आहे त्यानंतर बाळकृष्णाची सुद्धा अगदी अग विधिवत पूजा करून आपण स्थापना करून घ्यायची आहे आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे त्यामुळे याला अनन्य साधारण आहे वैकुंठूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येतो पंढरपूर आणि काशीविश्वेश्वर ही दोनच अशी तीर्थक्षेत्र आहेत जी कधीही नाश न पावणारी आहेत त्यामुळेच आषाढी एकादशीला खूप महत्व असून दरवर्षी आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात जातात ही परंपरा आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते बाळकृष्णाच्या मूर्तीवरती किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे तुळशीपत्र व्हायचं आहे फुलं व्हायचे आहेत तुमच्याकडे अष्टगंध असेल किंवा मग चंदनाचा जो गंध असेल तो चंदनाचा गंधसुद्धा तुम्ही या दिवशी भगवान बाळकृष्णाला लावून घ्यायचा आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही लावू शकता त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे फोट आहे त्यावरतीसुद्धा तुम्ही हळदी कुंकू फुलं अक्षदा गंध वाहून मनोभावे सर्वांना नमस्कार करायचा आहे स स या दिवशी सकाळी साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता आणि तुमचे उपवासाचे पदार्थ झाल्यानंतर बाकीचे परत तुम्ही साबुदाणा खिचडी वेफर्स असा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता आणि सर्वात शेवटी परत आपल्याला आरती करायची आहे तर सर्वात प्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही पांडुरंगाची आरती करायची आहे तर मूर्ती समोर बसून तुम्ही या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकता युट्यूबला लावून सुद्धा ऐकू शकता किंवा विठ्ठल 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 असा नामजप सुद्धा करू शकता किंवा ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा सुद्धा जप करू शकता जी जी सेवा तुम्हाला या दिवशी घडेल तुमच्या हातून तिथे तुम्ही या दिवशी नक्की करा आषाढी एकादशीच्या दिवशी उपवासाने पूजा केल्यामुळे जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते या दिवशी बऱ्याच कुटुंबातील सर्वजण उपवास करतात शरीर शुद्धीकरणासाठी खरं तर उपवास केले जातात हा उपवास दिवसभर करायचा आहे रात्रभर करायचा आहे आणि अठरा जुलैला सकाळी हा उपवास सोडायचा आहे म्हणजे तुम्ही सतरा तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचेच पदार्थ खायचे आहेत मात्र मात्र अठरा तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता तर हा उपवास बऱ्याच ठिकाणी एखादा गोडाचा पदार्थ खाऊन सोडला जातो म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडतानासुद्धा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे म्हणजेच आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा मग आपलं साधं जेवण बनवलं असेल तर त्यामध्ये वरण भात असेल भाजी पोळी चपाती असं सात्विक अन्न सुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता तर अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कुठलाही उपवास सोडताना कांदा कच्चा कांदा खाऊ नका साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ